तर आपण पाहतोय राज्यभरात दहीहंडीचा उत्सव अगदी शिगेला पोहोचलेला आहे. सध्याच्या घडीला आपण मागा ठाण्यातली Dahi Handi पाहतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंचा. दरवर्षीप्रमाणे या टेंभी नाक्यावर हजारो Govinda येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही Govinda ची पंढरी झालेली आहे. ती की कोणामुळे? धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी इथं टेंभी नाक्यावर Dahi Handi उत्सव सुरू केला आणि तो संपूर्ण ठाण्यात, मुंबई, महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. साता समुद्र पलीकडे गेला. आता फक्त यापूर्वी Govinda जी स्पेनवरून इकडे बघायला लोक यायची, आता स्पेनची लोक इथं Govinda लावला त्या दिवशी आपल्या 14 ऑगस्ट झेंडावंदनच्या रात्री, आणि त्यामुळे ठाणे ही Govinda ची पंढरी झालेली आहे. तर थोडा मागेच. आणि म्हणून मी आज या ठिकाणी Govinda यांचं स्वागत करतो. आपले Govinda म्हणजे आजचा तुमचा Govinda च आहे ना?
म्हणजे Govinda तुम्हाला भेटायला आलेला आहे. आणि काय करायचं आहे? थोड्या वेळाने, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ. आणि शिवाजी महाराजांची भूमिका केलेले आपले शरद केळकर यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. दोघांचा टाळ्या वाजून स्वागत करा सगळ्यांनी. आणि आपले कलेक्टर कुठे गेले? नवीन कलेक्टर आले, त्यांनीही बांबूपासून भगवान श्रीकृष्णाची बासरी बनवलेली आहे आणि त्यांचंही नाव आहे श्रीकृष्ण पांचाळ. आणि म्हणून आता सगळे तुम्ही Govinda आहात, तुमच्या सगळ्या गोविंदांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे Govinda उत्सव दिघे साहेबांनी सुरू केला आपली संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी, आपले सण उत्सव साजरे करण्यासाठी. इथं कुठली जीवघेणी स्पर्धा नाही. बघा, ते लहान मुलगा वरती जातोय, त्याच्या पाठीमागे सेफ्टी नेट लावलेला आहे, म्हणजे इथं कुठलाही धोका नाही. खाली मॅट टाकलेला आहे, म्हणजे ही जीवघेणी स्पर्धा नाही, आपला उत्सव, आपला सण इथं साजरा करतोय. आणि दरवर्षी या ठिकाणी सकाळी पहिली सलामी द्यायला लोक येतात आणि इथं सलामी देऊन नंतर मग पुढे जातात. ही परंपरा टेंभी नाक्याची आहे आणि म्हणून ही परंपरा आनंद दिघे साहेबांनी सुरू केली. म्हणून या ठिकाणी दिघे साहेबांची हंडी मानाची हंडी, सोन्याची हंडी आपण म्हणतो, म्हणजे सोन्यासारखी माणसं इथे येतात, Govinda येतात. हे आमचं सगळं सोनं आहे, हे आमचं वैभव आहे आणि म्हणून यांचं मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.